माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना नवापूर काँग्रेसतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचे 26 डिसेंबर रोजी दिल्ली येथे रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. मृत्यूसमयी डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचे वय 92 वर्षाचे होते. नवापूर तालुका व शहर कमिटीतर्फे काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, तालुका अध्यक्ष जालम सिंग गावित, ॲडव्होकेट रोशन शिरीष कुमार नाईक, ग्रामविकास संस्था सचिव दीपक वसावे, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, दिलीप पवार, तालुका काँग्रेस कमिटी OBC सेलचे अध्यक्ष SR Chaudhari, Subhash कुंभार, फैजल शेख, इम्तियाज वालोडिया, सीताराम साळवे, सफन हजारी, धनसुख भट आदींनी करून त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली.
देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंगजी हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. त्यांनी 10 वर्ष अर्थतज्ञही होते. त्यांनी 10 वर्ष पंतप्रधानपद भूषवले. जगातला अशी व्यक्ती असेल की मनमोहन सिंग हे अर्थतज्ञ होते. काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक मंत्रिमंडळात ते अर्थमंत्रीच राहायचे. माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हेही झाले, त्यावेळेस मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी आमंत्रण दिलं की तुम्ही आमच्या मंत्रिमंडळात या, तुम्हाला उपपंतप्रधान करतो. परंतु त्यांनी नकार दिला की बा तुम्ही उपपंतप्रधान बी बनवतो आणि अर्थ खातं देतो, आपले देशाचे जे अर्थ खातं आहे, बजेट आणि महागाई याची कमी करण्यासाठी तुम्हाला आम्ही हे करतो. पण त्यांनी नाही, मी काँग्रेस पक्षाच्या तर काँग्रेस पक्षातच राहील, परंतु तुम्ही मला कुठलाही सल्ला विचारा अर्थबद्दल तर मी आपल्याला सहकार्य करेल, मदत करेल, असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्यांनी जरूर <clears throat> आपल्या अर्थशास्त्रज्ञ याच्यानुसार त्यांनी देशाची आर्थिक परिस्थितीला टिकवण्यासाठी त्यांनी फार मोठा प्रयत्न केला होता आणि आज जी आर्थिक परिस्थिती आहे त्यांच्या सल्ल्यानेच झालेली आहे. तर आता तर महागाई वाढलेलीच आहे. असे आपले मनमोहन सिंग हे 92 वर्षाचे होते. ते कोणाशीच असे म्हणजे वाईट वागले नाही. सर्वांशी म्हणजे विरोधी पक्ष असेल कोणाशी, सर्व पक्षांशी सोबत घेऊन चर्चा करायचे. तर ते आज आपल्या देशात नाही आहे, ते त्यांचा स्वर्गवास झाला आहे. त्यांना आपण नवापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करत आहे. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो असं आम्ही नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक आणि सर्व काँग्रेस कमिटीचे सदस्य यांच्या वतीने आम्ही श्रद्धांजली देतो त्यांना.
अर्थशास्त्री, भारताचे पूर्व पंतप्रधान स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंगजी यांनी आधार कार्डची सुरुवात आदिवासी बहुल क्षेत्रातून नंदुरबार जिल्ह्यातून सुरुवात केली होती, जे संपूर्ण नंतर देशात लागू केलं होतं. आधार कार्ड आज जे अनिवार्य झालेलं आहे, त्याच्यात त्यांचं फार मोलाचं वाटा आहे. त्याच्यामुळे नवापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
याप्रसंगी दिलीप पवार, सीताराम साळवे यांनी डॉक्टर मनमोहन सिंगजी यांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.